मनोज जरांगे मारुतीचं शेपूट, तो शांत बसणार नाही, छगन भुजबळ. मनोज जरांगे मारुतीचं शेपूट आहे, तो शांत बसणार नाही. गाडी ताब्यात घ्या, निवडणुका घेऊ नका असं म्हणत आहेत, असा हल्लाबोल राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar आमदार छगन भुजबळ यांनी केला. मराठा आरक्षणावरून छगन भुजबळ आणि मनोज जरांगे यांच्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून शाब्दिक वाद सुरू आहे. आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडत आहेत. मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण द्या अशी मागणी मनोज जरांगे यांची आहे, तर ओबीसींना स्वतंत्र आरक्षण द्या भुजबळांचं म्हणणं आहे. त्यावरून दोघांमध्ये शाब्दिक फैरी झडत आहेत. आता मुंबईमध्ये बोलताना छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे यांच्यावर टीकास्त्र सोडलंय. मनोज जरांगे मारुतीचं शेपूट आहे, तो शांत बसणार नाही असं वक्तव्य भुजबळ यांनी केलंय. मनोज जरांगेंना काही कळत नाही, विनाकारण गाव बंद करा म्हणताय, वयस्कर लोकांना उपोषणाला बसवताय, त्यांना काही झालं तर काय करायचं? सर्व बाबी सरकार सकारात्मक विचार करते, परंतु गैरसमज निर्माण करताय. प्रसिद्धीच्या हव्यासापोटी ते वाटेल ते बोलतात. दहा तारखेला उपोषणाबाबत समाजातील लोकांना विचारले नव्हते, श्रेयवादासाठी स्वतःहून हे उपेश उपोषणाला जाऊन बसले, असा आरोप भुजबळांनी यावेळी केला आहे.
समाजाला वेगळं आरक्षण पाहिजे अनेकांनी सांगितलं, त्याप्रमाणे आपण मराठा समाजाला वेगळं आरक्षण देण्यासाठी जो कायदा आला त्याला आपण पाठिंबा दिला. एक मतानं तो कायदा आपण विधानसभेत मंजूर केला, विधानमंडळात मंजूर केला. आता तो म्हणतो मला हे मंजूर नाही, आता आणखी नवीन काहीतरी काढतो आणि परत आंदोलन. तर मी आमच्या त्या मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना सांगितलं, हे संपणारं नाही, हे मारुतीचं शेपूट आहे. एक झालं का एक, एक झालं का एक, एक झालं का एक, एक तरी हा ग्रस्ताला काही कळत नाही, कायदा कायद्याचं कळत नाही, काही नियमाचं कळत नाही, काही कळत नाही. आणि आता बस सगळे रस्ते बंद करा, गाव बंद करा. आता निवडणुका सुरू होतील या खासदारांच्या, लोकसभेच्या, साहजिकच मिटिंग घेणार लोक, फिरणार, त्यांना हा बंदी करणार. आणि दुसरं म्हणजे जे वयस्कर लोक आहेत त्यांना उपोषणाला बसवायचं, काय मूर्खपणा आहे? वयस्कर लोक, कुणाला काय व्याधी असते, कुणाला काय व्याधी असते, आणि त्यातून जर ते उपोषणाला बसले आणि त्यांचे काही ऑर्गन्स जे आहेत एक दोन दिवसात जर फेल झाले तर हा काय करणार? त्यामुळे माझी संपूर्ण राज्यातील सगळ्या लोकांना विनंती आहे की या सगळ्या गोष्टी नियमाने हळूहळू होत आहेत, त्याच्याकडे लक्ष द्या. या ग्रस्ताकडे लक्ष द्यायचं काही कारण नाही.
तो कधी थांबणार नाही. प्रसिद्धीची नशा याला खूप चढलेली आहे, त्यामुळे सारखी त्याला प्रसिद्धी हवी असते. वरती छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि पाठीमागे तो गादीवर तो बसलेलाच आहे आणि मग कधी कधी कोणाला शिव्या घालतोय, हे चालूच आहे. आणि त्याचे जे कोणी सहकारी जे आहेत, तो समाज समाज म्हणतोय की आता समाज निर्णय घेईल, आता समाज निर्णय घेईल. आणि हेही समोर आलं की दहा तारखेचा जे उपोषण त्यांनी सुरू केलं त्याच्यामध्ये कुठल्याही समाजाचा त्यांनी विचार केलेला घेतलेला नव्हता. तो स्वतःच बसला आणि मग समाजावर सगळी जबाबदारी टाकतोय. तर त्याचे जे काही समाज समाज म्हणून जे आणि जे काही लोक असतील जवळपास त्यांनी सुद्धा विचार करायला पाहिजे की आता किती दिवस हे अशा रीतीने अशांतता या राज्यामध्ये माजवायची आहे, त्याचाही विचार केला पाहिजे आणि शांत राहिलं पाहिजे. काय तुम्हाला म्हणायचं ते मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना, आमदारांना भेटा, काय त्याच्यामध्ये लक्ष घातलं जाईल.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.